श्रीगोंदा तालुक्यातल्या लिंपणगाव येथील सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली असून पुढील 2 दिवस यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जात असल्याची माहिती यात्रा कमिटीचे बबन बडवे यांनी दिली. महाशिवरात्रीच्या दिवशी यात्रेची सुरुवात होत असते. अनेक भाविक भक्त दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. समस्त गावकरी मिळून या दिवशी सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत येणाऱ्या भाविकांसाठी खिचडीचा प्रसाद वाटप करतात. तर रात्री 9 ते 11 कीर्तन ठेवण्यात आले. सकाळपासून शिरणीचा कार्यक्रम होत असतो. रात्री प्रसिद्ध छबिना सादर केला जातो. तर 28 तारखेला 4 वाजता जंगी कुस्त्यांचा आखाडा भरवला जाणार आहे. यावेळी अनेक दिग्गज मल्लही हजेरी लावतात. यात्रेनिमित्त मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असून सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त सर्व गावकरी एकत्र येऊन यात्रेचं चोख नियोजन करून यात्रा पार पाडतात. मंदिराचे पुजारी शिवप्रसाद गुरव हे अनेक वर्षांपासून मंदिराची पूजा अर्चा आणि देखभाल मनोभावे करत असून होत असलेल्या यात्रेनिमित्त लिंपणगाव पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी यात्रेनिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा आणि सहकार्य करावा अशी विनंती करण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे लिंपणगावची यात्रा यावर्षी 2025 साली यात्रा उत्सव होत आहे. तर 26 तारखेपासून उत्सव चालू झालेला आहे. 26 तारखेला महाशिवरात्र असते. महाशिवरात्री निमित्त पंचक्रोशीतील आणि बाहेरगावातील सर्व भाविक भक्त मंडळी दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी आल्यानंतर आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून गावकऱ्यांनी मिळून, पंचक्रोशींनी मिळून सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत खिचडी वाटपाचा कार्यक्रम इथं भरीव स्वरूपात ठेवलेला आहे. तो का येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना खिचडीचा प्रसाद दिला जातो. तसेच आज पहाटे 5 वाजल्यापासून, 2 वाजल्यापासून साधारण अभिषेक चालू होतात. त्याच्यानंतर आज संध्याकाळी 9 ते 11 म्हणजे 26 तारखेला 9 ते 11 हा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. भागवताचार्य प्रांजलताई जाधव युवा कीर्तनकार आहेत, त्यांचं संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन होणार आहे. त्याच्यानंतर उद्या महाशिरणीचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे 27 तारखेला शिरणीचा कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी छबिन्याचा कार्यक्रम होत असतो. तो संध्याकाळी साधारण 9 वाजल्यापासून 12, 12:30 वाजेपर्यंत छबिन्याचा कार्यक्रम होत असतो. उद्या संध्याकाळी नंदा सविता राणी पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा 12:30च्या नंतर होणार आहे. तसेच हजेरीचा कार्यक्रम त्या तमाशाचा सविता राणीचाच होणार आहे. आणि परवा दिवशी सकाळी म्हणजे 28 तारखेला संध्याकाळी आनंद महाजन यांचा तमाशा होणार आहे. तर त्याच्या अगोदर 4 वाजता 4 ते 6 आखाड्याचा भव्य जंगी आखाडाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच त्यानिमित्ताने सर्व भाविक भक्तांनी लिंपणगाव पंचक्रोशीत येऊन हा सिद्धेश्वर महाराजांची यात्रा आहे, त्या यात्रेसाठी सर्वांनी येऊन जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, खिचडीचा लाभ घ्यावा ही ग्रामस्थातर्फे नम्रतेची विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.